ऋतू कोणताही असो, मराठी माणसाचे जेवण हे वरण भाताशिवाय पूर्णच होत नाही. तर महाराष्ट्रीयन थाळीमध्ये देखील वरण भाताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मऊ गरमागरम असा भात आणि त्यावर खमंग फोडणीचे वरण आणि त्यावर साजूक तुपाची धार म्हणजे स्वर्गसुखच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खमंग फोडणीचे वरण बनवत आहे. तसे पाहता वरण भात बनवणे अजिबात अवघड नाही, परंतु जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी मी शेअर करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुकर कसा लावायचा, डाळीमध्ये तांदूळामध्ये पाणी किती ओतायचे आणि मऊ अशी डाळ शिजवल्यानंतर त्यापासून खमंग असे फोडणीचे वरण कसे बनवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरचे 2 डबे घेतले आहेत. त्यातील एका डब्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घालत आहे, तर दुसऱ्या डब्यामध्ये एका छोट्या वाटीने 1 वाटी तूर डाळ आणि 1 वाटी मूग डाळ घालत आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी या छोट्या वाटीचा वापर केलेला आहे. तर इथे मी तूर डाळ आणि मूग डाळ वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही कोणतेही एक प्रकारची डाळ घेऊ शकता, परंतु अशा प्रकारे मिश्र डाळीचे वरण बनवले की ते चवीला देखील अगदी छान लागते. तर आता जेवढ्या प्रमाणात आपण तांदूळ घेतले आहे तेवढ्याच प्रमाणात ही डाळ देखील आहे. तर आता डाळीमध्ये आणि तांदूळामध्ये पाणी ओतावे आणि हाताने अशा प्रकारे चोळून हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ पाणी ओतून 2 वेळा हाताने अशा प्रकारे व्यवस्थित चोळून धुवून घेतले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला ही डाळ देखील 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे डाळ आणि तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर आता हे डाळ भात आपण कुकरला शिजवणार आहोत, त्यामुळे आपल्याला पाणी अगदी योग्य प्रमाणात यामध्ये घालायचे आहे. तर 1 वाटी तांदूळासाठी इथे मी 1.5 वाटी इतके पाणी ओतले आहे, कारण भात हा वाफेने देखील चांगला व्यवस्थित शिजतो. तर आता 1 वाटी डाळीसाठी इथे मी डाळीच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी इतके पाणी ओतले आहे, म्हणजे डाळ देखील छान अशी मऊ शिजेल. आता तांदूळामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर डाळीमध्ये अर्धा पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, 2 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा तेल ओतायचे आहे. लसूण पाकळ्या घातल्यामुळे वरण चवीला तर अगदी छान होतेच, शिवाय आपण इथे तूर डाळीचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे ॲसिडिटी होण्याची शक्यता कमी राहते. तर इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यातील निम्मा टोमॅटो आपण इथे डाळीमध्ये घालणार आहोत आणि जो निम्मा टोमॅटो उरला आहे तो आपण नंतर वापरणार आहोत. तर आता चमच्याने हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये घातलेले मीठ आणि हळद जे इतर साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. तर आता इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरच्या तळाशी थोडे अगोदर पाणी ओतून घेतले आहे. तर तळाशी इथे मी डाळीचा डबा ठेवला आहे, नंतर त्यावर मी तांदूळाचा डबा ठेवून कुकरला झाकण लावून घेतले आहे. आता कुकर गॅसवर ठेवला आहे. आता कुकरच्या 3 शिट्या करून घ्याव्यात.
नंतर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर याची पूर्ण वाफ जाऊ द्यावी आणि नंतरच आपल्याला हे कुकरचे झाकण काढायचे आहे. तर आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच आपण या कुकरचे झाकण काढलेले आहे. तर डाळ आणि भात छान व्यवस्थित शिजलेले आहे. तर आता इथे मी भात झाकून व्यवस्थित बाजूला ठेवून दिलेला आहे. तर आता डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि पळीने व्यवस्थित असे घोटून घ्यावे. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळ अगदी मेणासारखी मऊ शिजलेली आहे. यामुळे आपले वरण देखील अगदी छान चवदार बनते. तर पहा, पळीने अशा प्रकारे 1 मिनिटभर मी हे चांगले घोटून घेतले आहे. पहा, डाळ देखील अगदी छान मऊ झालेली आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे फोडणीसाठी अगदी मऊसूत अशी डाळ शिजवून घोटून घेतलेली आहे. तर आता आपण या डाळीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 2 चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी. आता ही मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, त्यामुळेच आपल्या वरणाला छान अशी टेस्ट येते. तर इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे तेल अगोदर चांगले गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी तेलात टाकताच ती अशा प्रकारे तडतडायला हवी. तर आता मोहरी चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. आता हे जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. लगेचच यामध्ये पाव चमचा हिंग घालावा, 10-15 कढीपत्त्याची पाने घालावीत आणि 8-9 लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून यामध्ये घालायच्या आहेत. यासोबतच 4-5 हिरव्या मिरच्याचे मोठ्या आकारात काप करून घालावे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी आणि अगदी मंद आचेवरच आपल्याला ही फोडणी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्याने हे सर्व साहित्य अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घेत आहे, जेणेकरून फोडणी व्यवस्थित अशी परतली जाईल. तर आता यामध्ये घातलेला जो लसूण आहे त्याला छान असा लालसर सोनेरी रंग आला की यामध्ये जो आपण निम्मा टोमॅटो चिरलेला ठेवला होता तो टोमॅटो आता यामध्ये घालायचा आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला हा टोमॅटो देखील या फोडणीमध्ये घालून व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. चमच्याने इथे मी हे सर्व साहित्य एकसारखे हलवत आहे. तर आता हा टोमॅटो छान असा मऊ व्हावा आणि फोडणीला देखील छान अशी चव यावी यासाठी इथे मी अगदी थोडीशी मीठ घालत आहे. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवरच आपल्याला हे सर्व साहित्य फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहे. म्हणजे लसूणाचा स्वाद, या मिरचीचा स्वाद आणि टोमॅटोचा स्वाद या फोडणीमध्ये छान उतरतो आणि वरणाला देखील अगदी छान अशी चव येते. इथे आपण कुठल्याही प्रकारच्या मसाल्याचा अजिबात वापर करणार नाही, तरी देखील हे वरण अगदी खमंग असे तयार होते. तर आता यामध्ये घातलेला टोमॅटो देखील छान असा परतला गेलेला आहे. तर टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि फोडणी देखील छान अशी परतली गेलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालावी आणि ती देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे वरणाला रंग अगदी सुरेख येतो. आता घोटून घेतलेली डाळ या फोडणीमध्ये लगेच घालावी. पहा, अशा प्रकारे. तर यासोबतच इथे मी 1 वाटी कोमट पाणी देखील या डाळीमध्ये ओतलेले आहे. तर आता पळीने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे.
पहा अशा प्रकारे. तर इथे मला हे वरण आणखी खूप जास्त दाटसर वाटत आहे, त्यामुळे इथे मी आणखी अर्धी वाटी कोमट पाणी या वरणामध्ये ओतले आहे. पळीने व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. तर आता अचानक लाईट गेली आहे, त्यामुळे इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला थोडा क्लिअर दिसणार नाही, तुम्ही हे नक्कीच समजून घ्याल. तर असो, आता इथे आपण वरणाला फोडणी दिलेली आहे आणि व्यवस्थित पळीने हलवून देखील घेतली आहे. तर आता हे वरण आपण मध्यम आचेवर ठेवून याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. या वरणाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे वरण चांगले शिजवत ठेवायचे आहे. आता हे वरण आणखी रुचकर होण्यासाठी इथे मी एक आणखी खास पदार्थ घालत आहे. तर इथे मी अगदी छोटासा गुळाचा खडा मी या वरणामध्ये घालत आहे. अगदी पाव चमचे इतका हा गुळ आहे. तर वरणामध्ये अगदी थोडासा गूळ घातल्यामुळे या वरणामध्ये आपण जो टोमॅटो घातला आहे त्याचा आंबटपणा कमी होतो. गूळ घालून पळीने हे वरण व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचे आहे. तर आता मध्यम ते मोठ्या आचेवर हे वरण आपल्याला चांगले उकळून घ्यायचे आहे. तर अगदी 4 ते 5 मिनिटातच हे वरण छान असे उकळू लागते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर पळीने अधूनमधून हे वरण व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. वरण उकळू लागले की पळीने इथे मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घेत आहे. तर पहा अशा प्रकारे वरणाला उकळी येऊ लागली की पळीने व्यवस्थित हलवत 1 मिनिटभर पुन्हा हे वरण चांगले शिजवून घ्यायचे आहे. यामुळे फोडणीमध्ये जे साहित्य घातले होते त्याचा स्वाद या वरणामध्ये छान उतरतो आणि वरण अगदी रुचकर तयार होते. तर पहा अशा प्रकारे इथे मी 1 मिनिटभर पळीने व्यवस्थित हलवत हे वरण चांगले उकळून शिजवून घेत आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पहा अशा प्रकारे अगदी पातळ किंवा अगदीच दाटसर असे हे वरण बनवलेले नाही. पहा इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे हे फोडणीचे खमंग असे वरण तयार झालेले आहे. तर आता हे वरण चांगले उकळले आहे. आता गॅसवरून खाली काढून घेऊया. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पळीने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर गरम वरणामध्ये अशा प्रकारे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की वरणाची चव आणखी द्विगुणित होते. तर पाहू शकता इथे मी कोथिंबीर घातल्यानंतर पळीने हे वरण व्यवस्थित असे ढवळून घेत आहे. तर अशा प्रकारे खमंग रुचकर असे हे फोडणीचे वरण तयार झालेले आहे. याचा रंग देखील तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख आलेला आहे. तर अगदी सुगंधाने देखील खावेसे वाटणारे हे फोडणीचे वरण तयार झालेले आहे. तर हे फोडणीचे वरण बनवताना फोडणी व्यवस्थित बसली की वरणाला छान अशी चव येते. तर गरम गरम भातावर असे हे फोडणीचे खमंग वरण वरून साजूक तुपाची धार घालावी. आवडीनुसार इथे तुम्ही तोंडी लावण्यासाठी पापड किंवा लोणचे घेऊ शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.